नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भारतरत्न. गमतीचा भाग चालू आहे सध्या, म्हणजे अगदी गंमत चाललेली आहे. भारतरत्न होलसेल भावाने विकायला काढलेत अशी परिस्थिती निर्माण केली आहे मोदीजींनी, आपल्या विश्वगुरू प्राईम मिनिस्टरने. आणि प्रत्येक जे भारतरत्न दिलं आहे, गंमत आहे बघा. म्हणजे भारतरत्न ज्यांना दिलं त्यांच्याबद्दल अत्यंत आदराची भावना माझ्या मनात आहे, काही एखाद दुसरा सोडला तर. परंतु ज्या साठी ते दिलं जातं आहे, ज्या गोष्टीसाठी दिलं जात आहे ती जोक करणारी आहे. भारतरत्न पुरस्काराचं अवमूल्यन करणारी आहे आणि याच्यामुळे देशाचं देखील अवलंबन होतं की तुमचा सर्वोच्च नागरी पुरस्कार या अशा कारणासाठी दिला जातो आहे तर तुम्ही देशाचा रिस्पेक्ट करत नाही आहात, अपमान करता आहात. आता भारतरत्न हे काही प्रत्येक वेळेला एकदम आयडियल व्यक्तीलाच दिलं गेलं आहे असा माझा अजिबात क्लेम नाही, परंतु आत्ताच्या क्षणी जे केलं जातं आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि हे हिस्टॉरिकल ब्लंडर केलं जातं आहे ज्यासाठी ते दिलं जातं आहे त्या त्या गोष्टीबद्दल मी म्हणतो आहे. आता आपण आता सध्या जे अनाऊन्स केले आहेत भारतरत्न त्याच्याविषयी बोलूयात. पहिलं जे दिलं आहे MS Swaminathan यांना दिलेलं आहे. आता स्वामीनाथन हे अत्यंत महत्त्वाचं व्यक्तिमत्व, यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण असे खूप पुरस्कार भारत सरकारतर्फे दिले गेलेले आहेत. यांच्या नावाने हरितक्रांती झालेली आहे यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या समितीने काही रिकमेंडेशन्स केलेले होते शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, लाँग टर्म कल्याणासाठी. हे पंडित नेहरूंच्या काळामध्ये ही हरितक्रांती झाली आणि पंडित नेहरूंचे हे अत्यंत चांगले संबंध त्यांच्याशी होते MS Swaminathan. त्यांनी त्यांना फुल मुभा दिली होती याच्यावर काम करण्यासाठी. MS Swaminathan यांचंसुद्धा पंडित नेहरूंबद्दल अत्यंत पॉझिटिव्ह मत होतं. त्यांनी त्यांच्याबद्दल लिहिलेलं देखील आहे काही ठिकाणी. तर यांचे समितीचे जे रिकमेंडेशन्स आहेत ते आम्ही इम्प्लिमेंट करू, शेतकऱ्यांचं कल्याण करू, उत्पन्न दुप्पट करू, असे वादे करून, जुमले करून मोदीजी सत्तेत आलेले आहेत. मात्र MS Swaminathan कमिटीच्या रिकमेंडेशन्स जे मेजर शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत ते आम्ही लागू करू शकत नाही असं कोर्टात मोदींनी त्यांच्या प्रतिनिधीने सांगितलेलं आहे की याच्याने अर्थव्यवस्था कोलमडेल, शेतकऱ्यांचं कल्याण करायला गेलो तर अर्थव्यवस्था कोलमडेल असं कोर्टात सांगितलेलं आहे सरकारने. आणि त्या MS स्वामीनाथनना भारतरत्न द्यायचं की ज्यांचे रिकमेंडेशन लागू करण्यासाठी 750 शेतकरी आंदोलनात मेलेत, ते सुद्धा मोदींच्याच काळामध्ये, आणि मोदींनी त्यांना इग्नोर केलं. आणि या मरण्यालासुद्धा बऱ्याच अंशी कारणीभूत सरकारचा रवैया आहे, कारण त्यांच्यावर थंड पाणी मारलं गेलं हिवाळ्याचं, त्यांच्यावर लाठी हल्ला झाला, त्यांचा टॉर्चर केला गेला, त्यांचं पिण्याचं पाणी कापलं गेलं, त्यांचे टॉयलेट्सचे सोय हलवली गेली. हे सगळं मोदींनी करून घेतलेलं आहे आणि अशा MS Swaminathan यांना भारतरत्न दिलं जातो आहे. त्या शेतकऱ्यांचे आंदोलनं जे आहेत त्यांच्यातली हवा काढण्यासाठी किंवा त्या शेतकरी जे नेते आहेत त्यांना उघडं पाडण्यासाठी, त्यांना तोंडघाशी पाडण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना शांत करण्यासाठी. लक्षात घ्या. आता दुसरे जे दोन पुरस्कार दिले आहेत ते अत्यंत म्हणजे हसावं की रडावा हा प्रश्न आहे. कर्पुरी ठाकूर हे बिहारचे chief minister, ex chief minister. हा व्यक्ती बहुजनांचा प्रतिनिधित्व करणारा होता, अत्यंत सेक्युलर बहुजनवादी व्यक्ती. म्हणजे त्यांनी जे काँग्रेसने जे आरक्षणाचे जे निकष आणलेले होते, ज्या काही योजना आणल्या होत्या, त्याच्यामध्ये त्यांनी आणखी एक वेगळा पॅटर्न तयार केला त्यातच आणि तो लागू करण्यासाठी बिहारमध्ये त्यांनी निर्णय घेतला. त्यांचं सरकार त्यावेळेला जनसंघ म्हणजे भाजपचे आधीचं जे रूप होतं ते त्यांच्यासोबत होतं. जनसंघाने त्यांचं साफ विरोध केला आणि RSSचे जे मुखपत्र असतात पांचजन्य वगैरे यांनी लिटरली अशी टीका केली की हा तर शूद्र क्रांती आणायसाठी सज्ज झाला आहे म्हणून, तर याचं समर्थन काढा. आणि त्या कर्पुरी ठाकूरां यांना त्यावेळेला छळलं. आता त्या कर्पुरी ठाकूरांना पुरस्कार दिला गेला भारतरत्न आणि मग तिथले जे दलित महादलित जे वोट आहेत यांना इन्फ्लुएन्स करायचं आणि या पुरस्काराच्या पार्श्वभूमीवर मग याचं नितीश कुमार कौतुक करतात निर्णयाचं आणि मग नितीश कुमारची एंट्री NDAमध्ये होते. लक्षात घ्या, म्हणजे ही पार्श्वभूमी तयार करायसाठी, नेता अट्रॅक्ट करण्यासाठी, त्याच्या समर्थकांना सोबत घेऊन येण्यासाठी आणि गठबंधन वाढवण्यासाठी, इंडिया गठबंधन तोडण्यासाठी कर्पुरी ठाकूर कंप्लीट आयडिओलॉजिकली विरोध BJPच्या, RSSच्या, त्यांना भारतरत्न दिलं. आता दुसरे जे आहेत चौधरी चरण सिंग, हे देखील आपले ex prime minister Chaudhary Charan Singh यांचं सरकार त्यावेळेला RSSच्या पूर्व जे लोक होते, पूर्वीचे लोक त्यांच्यासोबत होतं. तेव्हा तो जनता पार्टी झाली होती आणि त्यावेळेला चरण सिंग हे इतके स्ट्रिक्ट होते की त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं होतं की RSSचे जर लोक तुमच्या आपल्या परिसरात आले, आपल्या क्षेत्रात आले तर त्यांना हाकलून लावा. त्यांनी स्ट्रिक्ट कंडिशन केली होती की एक तर तुम्ही RSSमध्ये राहा किंवा जनता पक्षामध्ये या. म्हणजे ते अत्यंत विरोधात होते या ब्राह्मणवादाच्या, मनुवादाच्या, हिंदुत्ववादाच्या विरोधात होते, एकदम स्ट्रिक्ट होते चौधरी चरण सिंग. पण आता चौधरी चरण सिंग यांना भारतरत्न, मग त्याच्याबरोबर त्यांचे जो जाट समुदाय आहे त्याला सोबत घेऊन येण्यासाठी त्यांचा जो नातू आहे जयंत चौधरी, RLD पार्टीचा, तो तर येणार, पण मग त्याचा समूह कसा त्याच्यासोबत येणार, तर चरण सिंगांना भारतरत्न द्या. जसं नितीश कुमार येणार, पण मग पिछडा अतिपिछडा ते कसे येणार यांच्यासोबत, मग कर्पुरी ठाकूरांना भारतरत्न द्या आणि मग नितीश कुमारला घ्या. म्हणजे कर्पुरी ठाकूरांच्या भारतरत्नाच्या वाहनातून नितीश कुमार येतील, म्हणजे त्यांना दलित पिछडा अतिपिछडाचे मतं सोबत घेऊन येता येतील. तसं चरण सिंग यांच्या भारतरत्नाच्या वाहनातून जयंत चौधरी येईल आणि मग तो जाट वोटिंग, तिथलं शेतकरी वोटिंग घेऊन येईल. परंतु ह्याच जाट लोकांच्या मुलींवर जेव्हा बलात्कार झाले, त्यांचं लैंगिक शोषण झालं आणि त्या महिनोन महिने आंदोलन करत आहेत, त्यावेळेला यांना पूर्णपणे इग्नोर केलेलं आहे. भाजपच्या नेत्याने हे केलेलं आहे आणि मोदींनी इग्नोर केलेलं आहे. या मुलींना बदनाम केलं गेलेलं आहे, त्यांना टार्गेट केलं गेलेलं आहे. त्याच्यातल्या एकीने अक्षरशः इतक्या कमी वयामध्ये कुस्ती, आंतरराष्ट्रीय कुस्तीमधून संन्यास घेतलेला आहे. इतकं निर्लज्ज कृत्य BJP आणि मोदींनी केलेलं आहे आणि त्या जाट समुदायाला अट्रॅक्ट करण्यासाठी आता चरण सिंगांना ते पुरस्कार देतात आणि मग त्यांचा नातू जो आहे तो अब मैं किस मुंह से नाही करू आणि म्हणून तो एंट्री करतो. तर हे गठबंधनसाठी ह्या लोकांना सोपं व्हावं, त्यांच्या समाजाला सोबत आणता यावं म्हणून या वैचारिकदृष्ट्या कम्प्लिटली विरोधक असलेल्या नेत्यांना, आपले जे पूर्वज नेते होते यांना भारतरत्न दिलं गेलेलं आहे. लक्षात घ्या, यांना हे भारतरत्न देण्याच्या लायकीचे नव्हते असं माझं अजिबात म्हणणं नाही, परंतु भारतरत्न ज्या कारणासाठी दिला जातोय आत्ता इलेक्शनच्या तोंडावर, आता आचारसंहिता लागेल 2-4 आठवड्यांमध्ये आणि त्याच्या तोंडावर हे जे असं होलसेलमध्ये घाऊकमध्ये भारतरत्न जे दिलं जात आहेत हे हिस्टॉरिकल ब्लंडर आहे. पुढे नरसिंहराव यांना भारतरत्न दिलं गेलं. आता नरसिंहराव तसे मनमोहन सिंगसारखा अत्यंत हुशार, म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये असे फारच मोजके इकॉनॉमिस्ट असतील की ज्यांनी आपल्या देशाला अत्यंत खालून वरच्या अवस्थेला नेलं, असा एक इकॉनॉमिस्ट नरसिंहराव यांना मिळाला. त्यावेळेला ओपन इकॉनॉमी, लिबरल इकॉनॉमी 91ला त्यांनी केली. यावेळेला ह्याच सरकारच्या विरोधामध्ये BJP RSSने निदर्शनं केले होते की देश अमेरिकेच्या ताब्यात देत आहात वगैरे वगैरे, आणि त्यातून ते सक्सेसफुली त्यांनी काढलं. मनमोहन सिंग यांची सोबत होती. त्याच मनमोहन सिंग यांचं कौतुक मोदींनी आता रिसेंटली केलं, ती याचीच पार्श्वभूमी करायसाठी, तयार करायसाठी केलेलं असणार आहे. आणि मग नंतर त्यांच्यावरच श्वेतपत्रिका संसदेत काढली जाते की हे कसे फेल 2004 ते 14मध्ये फेल गेलेलं गव्हर्नमेंट होतं, म्हणजे आम्ही सक्सेसफुल आहोत हे दाखवण्यासाठी ते फेल गेलेत, असा एक केविलवाणा प्रयत्न, म्हणजे जे काय चाललं आहे ते इलेक्शनसाठी. बरं, आता नरसिंहरावांची खासियत काय आहे की या माणसाने एकदम हिस्टॉरिकल ब्लंडर केलेला आहे. नरसिंहराव हे RSSकडे झुकलेलं नेतृत्व होतं आणि त्यांनी जेव्हा 91च्या काळामध्ये बाबरी मस्जिद RSS, BJP, विश्व हिंदू परिषद यांनी तोडली आणि षडयंत्र करून तोडली. नरसिंहराव यांनी सुप्रीम कोर्टाला सांगितलेलं होतं की आम्ही सुरक्षा पुरवू, परंतु नरसिंहराव यांनी सुरक्षा पुरवली नाही. उलट ह्या बाबरी मस्जिदला सुरक्षा देण्यासाठी तिथले जे स्थानिक गव्हर्नमेंट आहेत, बिहार, UP, हे गव्हर्नमेंट प्रयत्न करत होते. मुलायम सिंग यादव, लालू प्रसाद यादव हे जास्त स्ट्रिक्ट ॲक्शन घेत होते की शांतता राहावी, सलोखा राहावा, कायदा कोणी मोडू नये, हिस्टॉरिकल स्ट्रक्चर्स कोणी तोडू नये. आज पूर्वी तोडले असतील म्हणून आपण आज तोडत बसायचं का? मोदीजी म्हणतात की इतिहास के साथ छेडछाड नाही करनी चाहिए. ते पूर्वी झाली असेल, मग तुम्ही आता तोडाल का? म्हणजे 500 वर्ष जुनी मशीद तोडून तुम्ही आता नव्याने त्याच्यावर मंदिरं बांधणार प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तुम्ही जो इतिहास आहे तुमचा 500 वर्षाचा तो मोडणार. पूर्वी मोडला त्याच्यावर आपलं नियंत्रण होतं का? नव्हतं. आणि ते कोणाचे होते ते मंदिरं, तुमचे होते की बौद्धांचे होते, हा मोठा आणखी अभ्यासाचा विषय आहे. तर असो, या नरसिंहरावांना त्यावेळेला सुप्रीम कोर्टात माफी मागावी लागली होती. नरसिंहरावांवर मोठं प्रकरण खासदार खरेदीचं सुप्रीम कोर्टात प्रूव्ह झालेलं आहे आणि अशा डाग लागलेल्या व्यक्तीला भारतरत्न दिलेला आहे. कारण हे ज्या राज्यात येतात आंध्र प्रदेशातून, तिथे BJP शून्य आहे, मात्र त्यांचे तिथे सहयोगी पक्ष आहेत, तर त्या सहयोगी पक्षांना मदत व्हावी, तिथे भाजपला वातावरण निर्मिती व्हावी, त्या पक्षांना जोडायला सोपं व्हावं BJPला, याच्यासाठी ही चाल केलेली आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. आता पुढचा जो दिला आहे पुरस्कार तो आडवाणींना. आता आडवाणी जेव्हा याला गेले होते पाकिस्तानला, तेव्हा पाकिस्तानात ते जिन्नांच्या कबरीवर जाऊन मस्तक टेकून आले आणि जिन्ना हे अत्यंत सेक्युलर होते असं स्टेटमेंट केलं. आता या कारणावरून जेव्हा त्यांच्यावर टीका झाली तेव्हा त्यांना अध्यक्षपदावरून, भाजपच्या अध्यक्षपदावरून काढून टाकलं गेलं होतं आडवाणींना. आणि याच आडवाणींना जेव्हा मोदी प्राईम मिनिस्टर झाले त्यानंतर इतकं डावललं गेलेलं आहे की अक्षरशः त्यांची जी दुरवस्था आहे ती बघवत नाही आडवाणींची. पण मग हे आता आडवाणींच्या काळचे जे आडवाणी, वाजपेयी, सुषमा स्वराज यांचे जे समर्थक लोक आहेत यांच्यावर जो अन्याय मोदींनी केलेला आहे त्याचं कुठे काही आता अडू नये म्हणून ही राजनीती जे चुकलेली आहे मोदींची, याला कुठेतरी ठिगळं लावण्यासाठी हा आडवाणींना पुरस्कार दिला आहे. आणि हा आडवाणींमुळेच, आडवाणींनी जो रथयात्रा काढली होती त्यावेळेला हजारो लोक दंगली, हजारो लाखो लोक त्यावेळेला दंगल उसळली होती, लोक मारले गेले होते, शेकडो लोक याच्यामध्ये दंगलींमध्ये. हे आडवाणींच्या कृत्याचा डायरेक्ट रिझल्ट होता, हे दंगली ज्या झाल्या होत्या त्या. अशा व्यक्तीला भारतरत्न दिलं आहे. फक्त पॉलिटिकल त्यांचे जे समीकरणं आहेत, जे फाटलेलं आहे त्याला ठिगळं लावण्यासाठी मोदीजींनी केलेलं आहे. म्हणजे 2024ला, 2014ला अण्णा आंदोलन, काँग्रेसवर केलेले खोटे भ्रष्टाचाराचे आरोप, मीडियाला हाताशी घेऊन मनमोहन सिंगांना बदनाम केलं गेलं, त्यांना मौनी म्हटलं गेलं, राहुल गांधींची बदनामी केली गेली आणि अशा सगळ्याच्या आधारावर अच्छे दिनचा जुमला देऊन 2014 इलेक्शन लढलं गेलं. 2019ला काहीच नव्हतं सांगायला, नोटबंदी, GST नंतर अर्थव्यवस्था गोत्यात आलेली होती. मग पुलवामा झालं आणि मग बालाकोट झालं आणि शहीदांच्या नावाने मतदान केलं, मागितलं गेलं. आता 2024ला पक्ष फोडले, राम मंदिर झालं, परंतु तरीसुद्धा भाजपचं गणित, जे त्यांचे सर्वे आहेत, जे जाणकार पत्रकार म्हणतात, ते 230-35च्या वर भाजपच्या जागा जात नाही आहेत. हे टाइम्स नाव आणि हे सर्वे काही सांगू देत, पण त्यांचं जे अंतर्गत सर्वे आहे त्याच्यामध्ये 230-35च्या वर मोदींचा पक्ष जात नाही आहे. म्हणून हे सगळं चाललेलं आहे की 350 350 करायचं आणि या लोकांना प्रेशराईज करायचं, यांना आमिष द्यायचे, यांचे ED CBI लावून यांना गोत्यात आणायचं, भारतरत्न वगैरे देऊन यांना सोबत घ्यायचं, यांना वेगवेगळ्या ऑफर्स द्यायच्या आणि यांना सोबत घ्यायचं. याच्यासाठी हे भारतरत्न होलसेलमध्ये मोदीजींनी काढलेले आहेत. म्हणजे भारतरत्न ले लो और हमको समर्थन दे दो, भारतरत्न ले लो और हमको 350 सीट दे दो, असं चाललेलं आहे. हे हिस्टॉरिकल ब्लंडर आहे. याच्याने कोणीही खुश होऊन जाऊ नका, कोणी याच्याने असं हुरळून जाऊ नका की मग हे काँग्रेसने यांना का नाही दिलं. काँग्रेसने जे काय केलं असेल ते केलं असेल, पण हे जे करता आहेत हे अत्यंत घृणास्पद, आपल्या देशाच्या प्रतिमेला, भारतरत्न या पुरस्काराला काळीमा फासणारं आहे. केवळ फक्त सत्तेत टिकून राहण्यासाठी अशा प्रकारची राजनीती करण्याचं कोणीही समर्थन करू नये आणि याचं समर्थन होऊ शकत नाही. इतिहास या गोष्टीला अत्यंत ब्लॅक पद्धतीने याची नोंद घेणार आहे, लक्षात घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.